नमस्कार, आजच्या सत्य घटनेत तुमचं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात. खानदेशची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा या गावातील 31 वर्षीय मनोज गुलाब झिंगाभोई नामक इसमाला दारू पिण्याचे व्यसन जडले होते. दारूच्या अतिव्यसनामुळे त्याच्यातील काम करण्याची क्षमता लय पावली होती. बुद्धिभ्रंश झाला होता. तारुण्य पार केलेल्या आपल्या मुलाची ही अवस्था पाहून मनोजच्या आईला म्हणजे रेखा गुलाब झिंगभोईला अति दुःख झाले होते. काळजाचा तुकडा आपल्यासमोर हतबल झालेला पाहून ती व्यथित झाली होती. आपला मुलगा दारूच्या व्यसनापासून मुक्त व्हावा म्हणून आशेपोटी नको ते सर्व उपाय केले होते. त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा, व्यसनमुक्ती चळवळीचा, मंत्रोपचार करणाऱ्या मांत्रिकांचा उपचार करून रेखाबाई कंटाळून गेली होती. नको ते सर्व उपचार करण्यात रेखाबाई स्वतः कर्जबाजारी झाली होती. सर्व प्रकारचे उपचार करूनसुद्धा मनोज दारूपासून मुक्त होत नव्हता. दररोज दारू पिल्याशिवाय त्याला करमत नव्हते. दारूच्या अतिसेवनाने त्याच्या शरीरावर विपरीत परिणाम झाला होता. शरीराने कमकुवत झालेला मनोज केव्हाही यमसदनी जाऊ शकतो या वैद्यकीय इशाऱ्याने त्याची हतबल आई हादरली होती. मनोजचं हे दौर्बल्य पाहून रेखाबाईला तिच्या नातेवाईकांनी मनोजचा विमा उतरवून घेण्याचा सल्ला दिला. एका विमा कंपनीच्या एजंटला हाताशी धरून पोटाला चिमटा देत रेखाबाईने आपल्या व्यसनाधीन मुलाचा 3 महिन्यापूर्वी विमा काढून ठेवला होता. शनिवार दिनांक 26 ऑक्टोबर 2024 रोजी रात्रीच्या दरम्यान घरी येताना धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील सुखवद गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आशापुरी देवीच्या मंदिरासमोर 1 किलोमीटर अंतरावर मनोज याचा अपघात झाला. तो या गंभीर अपघातामध्ये गतप्राण झाला. त्या अपघातामध्ये ईश्वर सीताराम परदेशी हा सुद्धा गंभीर जखमी झाला. सिंदखेड तालुका पोलीस स्टेशनला मनोज याच्या अपघाती निधनाची नोंद झाली. अघटित अपघातामध्ये वयोवृद्ध महिला रेखाबाई हिचा 31 वर्षीय मुलगा याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वांनाच रेखाबाईबद्दल कणव निर्माण झाली. पोलीसही शेवटी माणसेच असल्याने त्यांनीही सहानुभूतीपोटी रेखाबाई हिला आवश्यक ती मदत करण्याची तयारी ठेवली. दरम्यान 3च महिन्यापूर्वी मनोज गुलाब याचा विमा काढण्यात आला असल्याची बाब चर्चेला गेली. अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या मनोज याच्या विम्याची रक्कम मनोजच्या आईला मिळवून देण्यासाठी सिंदखेडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांसह सर्वच पुढे आले. गणेश बळीराम भोई, विशाल इंद्रेकर, राजेश ईश्वर आदी रेखाबाईच्या मदतीला धावून आले. संबंधित विमा कंपनीच्या एजंटनेही रेखाबाई यांच्या बाबतीत सहानुभूती दाखवली. मृत पावलेल्या मनोज याच्या काढलेल्या विम्याची रक्कम उपलब्ध करून देण्यासाठी मदतीचा हात पुढे केला. मनोज गुलाब याचा अपघाती मृत्यू नोंद सिंदखेडा पोलीस स्टेशनला झाल्याने त्या संदर्भातील तपास सुरू झाला.
त्यावेळी विमा कंपनीकडून अपघाताची रक्कम मिळावी म्हणून मनोज याची आई गणेश बळीराम भोई, विशाल इंद्रेकर, राहुल राजेश, ईश्वर सीताराम यांनी संबंधित विमा कंपनीच्या एजंटची मदत व सहकार्य घेऊन विमा कंपनीकडे विमा प्राप्त व्हावा म्हणजेच विम्याची रक्कम प्राप्त व्हावी म्हणून तसा प्रस्ताव सादर केला. विमा कंपनीला प्रस्ताव सादर करण्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे जोडणे आवश्यक असते. त्यासाठी शिंदखेडा पोलीस स्टेशनकडे संबंधित कागदपत्राची माहिती प्राप्त करण्यासाठी अर्ज सादर केला. चौकशीदरम्यान सिंदखेड पोलिसांच्या भुवया उंचावल्या. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल पंकज अनिल कुलकर्णी हे या प्रकरणाचा तपास करत असताना त्यांना मनोज यांच्या अपघाती निधनासंबंधीच्या कागदपत्रांसंबंधी संशय आला. मनोजच्या अपघाती मृत्यूबाबत त्याची आई रेखाबाई यांनी सादर केलेल्या कागदपत्रामध्ये दाल में कुछ काला है असा संशय आल्याने त्यांनी पडताळणीसाठी वरिष्ठांचे मार्गदर्शन व मदत घेतली. तपास कामातील संशयाची सुई रेखाबाई मयत मनोज गुलाब यांच्या अपघात प्रकरणात जखमी झालेला ईश्वर, गणेश, विशाल यांनी सादर केलेल्या कागदपत्रावर त्यांच्यावर संशयास्पद वागणुकीवर स्थिरावली. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना या संदर्भात माहिती देण्यात आली असता त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी आरंभली. पुरवण्यात आलेल्या कागदपत्रांची छाननी सुरू केली. मनोज गुलाब झिंगभोई याचा अपघात कसा, कुठे आणि केव्हा झाला याची उलट तपासणी केली असता मनोजचा अपघात झाला नसल्याची माहिती समोर आली. ही बाब पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निदर्शनास आणून दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घटनेचा गंभीर दखल घेतली. या प्रकरणाचा गुन्हा सुयोग मार्गाने फेरचौकशीचा आदेश दिला. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल चौकशी करण्यात आली. पूर्ण चौकशीअंती सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी मनोज याने अमर्याद दारू प्राशन केल्याने रात्री त्याची प्राणज्योत मालवली. या संदर्भात ईश्वर सीताराम परदेशी याने मनोजच्या आईला विश्वासात घेऊन मनोज याचा अपघाती मृत्यू दाखवला तर त्याच्या नावाने 3 महिन्यापूर्वी काढलेल्या विम्यामध्ये विम्याची भली मोठी रक्कम आपल्याला मिळेल असे सर्वांना सांगितले. विनायास आपल्याला मनोजच्या नावाने काढलेल्या विम्यापोटी भली मोठी रक्कम मिळणार म्हटल्यावर मनोजची आई रेखाबाई व इतर नातेवाईक पाघळले. ते सर्व ईश्वर सीताराम परदेशी याने रचलेल्या कटात सहभागी झाले. कटात ठरल्याप्रमाणे दारू प्राशनमुळे मृत पावलेला मनोज याचा मृतदेह नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा गावातील मनोज याच्या घरून उचलून ते धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील सुखवत गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आशापुरी देवीच्या मंदिरासमोर 1 किलोमीटर अंतरावर फेकला. मृतदेह ज्या जागेवर फेकला त्या जागेवर मनोजला अपघात झाला व तो गतप्राण झाला. त्याच अपघातामध्ये ईश्वर सीताराम परदेशी हा सुद्धा गंभीर जखमी झाला असा बनाव करण्यात आला.
अति दारूप्राशनाने मनोज झिंगभोई याची प्राणज्योत मालवल्याचे पुरावे नष्ट करून मनोजचा अपघात मृत्यू झाल्याची कागदपत्रे संबंधित विमा कंपनीच्या एजंटला हाताशी धरून तयार करण्यात आली. त्या कागदपत्राच्या आधारे पोलीस ठाण्यात अपघाताची खबर देण्यात आणि ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांना तसं सांगून तशी कागदपत्रे तयार केली. या सर्व कागदपत्रांच्या आधारे संबंधित विमा कंपनीत मनोज झिंगभोई याच्या विम्याच्या रकमेपोटी दावा दाखल करण्याची पूर्ण तयारी करण्यात आली. सिंदखेडा तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या चौकशीमध्ये ईश्वर सीताराम परदेशी व रेखाबाई गुलाब झिंगभोई याचा बनाव उघडकीस आला. तेव्हा पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी ही गंभीर बाब पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या लक्षात आणून दिली असता ईश्वर सीताराम परदेशी व रेखाबाई गुलाब यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. धन्यवाद.